राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शुश्रुषा क्लिनिकचे प्रभाकर कांबळे यांच्या हस्ते उद्घाटन. डॉ.रविंद्र साखळकर जनतेला अल्प दरात सेवा देणार. डॉ.रविंद्र साखळकर यांच्या शुश्रुषा क्लिनिकचे Republican Party of India Athawale गटचे पनवेल महापालिका जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे यांच्या हस्ते व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा न्यू पनवेल येथे आनंदमय वातावरणात न्यू पनवेल येथे संपन्न झाला. डॉ.रविंद्र साखळकर हे अत्यंत कुशल वैद्यकीय व्यावसायिक आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवाची संपत्ती त्यांच्याकडे आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी सायन मुंबई येथील प्रतिष्ठित लोकमान्य टिळक म्युनिसिपल मेडिकल कॉलेजमधून वैद्यकीय पदवी पूर्ण केली. दोन हजार पाचमध्ये डॉ.रविंद्र साखळकर यांनी कामगार मंत्रालयाच्या सेंट्रल लेबर इन्स्टिट्यूटकडून ग्रॅज्युएशन प्रमाणन अभ्यासक्रम पूर्ण करून आपले कौशल्य पुढे कायम ठेवले. सामान्य जनतेची सेवा व्हावी या दृष्टीने त्यांनी न्यू पनवेलमध्ये सेक्टर नऊ या ठिकाणी शुश्रुषा क्लिनिकच्या माध्यमातून जनतेला अल्पदरात सेवा देण्याचा मानस त्यांनी उद्घाटन प्रसंगी बोलून दाखवला. उपस्थित मित्रपरिवार, स्नेही व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉ.रविंद्र साखळकर यांच्या वैद्यकीय सेवेचे कौतुक करत शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. या उद्घाटन सोहळ्याला प्रभाकर कांबळे, अनिता साखळकर, प्रकाश कांबळे, अरविंद शिंदे चिंदरकर, नलिनीताई भाटकर, देवा पवार, मुकुंद कांबळे, मीनाक्षी पोळ, विद्याताई ताटे, सुवर्णा पवार, मिलिंद तोटे, विजय कलोते, शेषराव वानखडे, जावळे, एन एम वाघमारे यासह भीमप्रेरणा सांस्कृतिक केंद्राचे अनेक सदस्य उपस्थित होते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, न्यू पनवेल.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना विनम्र अभिवादन. या ठिकाणी सांगताना अतिशय मला आनंद वाटतो की डॉक्टर रवींद्र साखळकर यांच्या शुश्रुषा क्लिनिक या क्लिनिकचं माझ्या हस्ते आत्ताच उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटन होत असताना एक आनंदाची गोष्ट आहे की डॉक्टर रवींद्र साखळकर हे अनेक वर्षापासून, साधारणतः पस्तीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवला ते एम बी बी एस झालेले आहेत आणि अनेक वर्षाची सेवा करत असताना आपल्या पनवेल शहरामध्ये आता त्यांनी नव्याने हा क्लिनिक ओपन केलेला आहे. आपल्या पनवेलकरांनी ची त्यांना स सेवा करण्याची संधी खरी तर ह्या माध्यमातून मिळणार आहे. आणि त्यांच्या जो काय एवढा वर्षाचा अनुभव आहे, जो दांडगा असा अनुभव आहे मेडिकल क्षेत्रातला, त्यांनी ज्यावेळी मला सांगितलं त्यावेळीसुद्धा त्यांनी मला हेच सांगितलं की मला लोकांची पैसे कमवण्याचा उद्देश नाही आहे, कारण मी एका चांगल्या ठिकाणी जॉबला पण आहे, पण मी सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून या ठिकाणी लोकांची सेवा करणार आहे आणि आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावा ह्या दृष्टिकोनातनं त्यांचा आणि माझा संपर्क झाला भाऊंच्या माध्यमातून, प्रकाश कांबळे साहेबांच्या माध्यमातून. तर नक्कीच डॉक्टर साहेब तुमचे पनवेल शहरामध्ये ह्या क्लिनिकच्या माध्यमातून खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हा तुमच्या क्लिनिकचा आज जो काही उद्घाटन झालेला आहे तर आम्ही नक्कीच ह्या समाजातल्या आणि ह्या घटक पनवेलमधील प्रत्येक माणसापर्यंत आपल्या क्लिनिकचं नाव कसा पोचेल आणि आपल्या माध्यमातून पनवेलवासियांना जास्तीत जास्त सेवा कशी मिळेल, ती संधी कशी उपलब्ध राहील याचा आम्ही प्रयत्न करू आणि आपल्याला हा क्लिनिक चांगला चालावा म्हणून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
आणि यापुढे पण जेव्हा केव्हा तुम्हाला जिथे कुठे आमचा सहकार्य लागला तर नक्की सांगा, आम्ही तुम्ही ज्यावेळी बोलाल त्यावेळी आम्ही उपस्थित असू, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या हातून ह्या पनवेलवासियांची चांगली सेवा घडो, त्यांना चांगलं दीर्घ आयुष्य लाभो असं ह्या ठिकाणी सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
नमस्कार. आमचे मित्र डॉक्टर रवींद्र साखळकर अ, खूप अनुभवी आहे. म्हणजे त्यांची तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मेडिकल एम बी बी एस आहेत ते. मुंबई युनिव्हर्सिटीमधून सायन्ससारख्या विख्यात अ, रुग्णालयातून त्यांनी अ, पदव्युत्तर पदवी शिक्षण घेतलं आहे, नंतर पदव्युत्तर शिक्षण घेतलं आहे. तीस थर्टी प्लस इयरचा त्यांना ह्या दवाखाने आणि अ, रुग्णसेवेचा अनुभव आहे आणि दोन्ही ह्याच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे इंडस्ट्रीयल ह्याच्यामध्ये आणि त्यानंतर मग अ, सायंकाळी ह्याच्यामध्ये त्यांनी रुग्णसेवा केलेली आहे. अतिशय मोठा अनुभव घेऊन ते इकडे आलेले आहेत न- नवीन पनवेल क्षेत्रामध्ये आणि तुम्हाला एक चांगले डॉक्टर इकडे या निमित्ताने मिळतील, मिळाले आहेत. मी डॉक्टरांच्या या प्रोफेशनल लाईफला खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
Thank you. Thank you very much.
Doctor साहेबांचा आमचा जो अनुभव आहे, काय त्यांची जी डायग्नोस करण्याची ॲनालायसिसची पद्धत आहे, डॉक्टर डायग्नोस करतात ना, तर पेशंट लवकरात लवकर बरा होतो. आम्ही हॉस्पिटलमध्ये लेबर, मॅनेजमेंट सर्व स्टाफ बघितलेला आहे आणि डॉक्टर जे जे औषधं लिहून देतात त्याच्यामध्ये पेशंट बरा होतो, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज येत नाही. ते चांगलं आहे ॲक्च्युली.
त्यांचं बोलणं सुद्धा.
हां, आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची काय, डॉक्टरांचं जे नेटवर्क आहे ना, म्हणजे डिपेंड्स अपॉन एम्प्लॉई किंवा लेबर कॅटेगरीमध्ये आहेत, तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा खूप चांगला नेटवर्क आहे आणि that is we are respect Doctor Ravindra Sakhalkar.
Thank you, thank you,
या क्षणी या उद्घाटन प्रसंगी डॉक्टरांना खूप खूप शुभेच्छा आणि आपलं सर्व सेवा होईल सर्व आणि इकडच्या सर्व नवीन नवीन पनवेल सेक्टर नाईन, सेक्टर टेन सर्व आपल्या लोकांना खूप चांगला डॉक्टर मिळाला आहे आणि असं त्यांची सेवा हे कंटिन्यू ही शुभेच्छा.
thank you.
आणि डॉक्टरांचं अ, सांगायचं म्हटलं तर डॉक्टर म्हणजे मी ज्या कंपनीमध्ये काम करत होतो, फर्टिलिया केमिकल्स एस आय ग्रुप, त्या कंपनीमध्ये ते आजही तिथे chief officer, medical chief officer म्हणून काम करत आहेत. त्यांचा परिचय खूप दांडगा आहे, मोठमोठे डॉक्टर त्यांच्या संपर्कात आहेत. अगदी स्पेशालिटी म्हणजे त्यांचं म्हणजे डायबिटीज, स्किन स्पेशालिस्ट आणि जनरल फिजिशियन अशा प्रकारे त्यांचं कामामध्ये हातखंडा आहे. अगदी कुठल्याही प्रकारचा पेशंट आला तो बरा होऊन जाणारच, एवढं त्यांचं नाव आहे. आणि आपण भाग्यवान आहोत की पनवेलसारख्या ठिकाणी आपल्या समाजाचे, आपल्या आपल्या फॅमिलीसारखे ते असलेले डॉक्टर नाईन्टी थ्रीमध्ये त्यांनी M B B S pass out झालेले आहेत. अतिशय प्रचंड असा दांडगा असा त्यांच्या पाठीशी अनुभव आहे आणि ह्या अनुभवाचा फायदा आपण तुम्ही आम्ही सर्वांनी घ्यायचा आहे. आपल्या समाजातील आपल्या मित्रमंडळीचे जे काही आपली लोकं आहेत त्यांना सरांच्या बाबतीत सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त ह्या सेवेचा फायदा घ्यायचा आहे. सरांचं पहिल्यापासून मानस आहे, ज्यांनी माझ्याकडे बोलून दाखवलं की मी अतिशय अल्प दरामध्ये लोकांना सेवा देणार आहे. एक समाज सेवेचं व्रत घेतल्यामुळे त्यांचा हा त्यांनी सुरुवातच अशी केलेली आहे. पैसे कमवणे हा उद्देश नाही, त्यांनी अनेक वर्ष सेवा दिलेली आहे, समाजाला दिलेली आहे, अनेक पेशंटला त्यांनी बरे केलेले आहेत. तर अशा पद्धतीने ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर खरोखर त्यांना आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आपलं त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्या मित्रमंडळींना सांगायचं आहे. सरांचं खूप खूप कौतुक आणि त्यांचं स्वागत. आणि
भीमसैनिक प्रभाकरजी कांबळे यांच्या हस्ते आणि पनवेलकरांच्या उपस्थितीत आपल्या क्लिनिकचं आज उद्घाटन झालं आहे. आपण जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी हे क्लिनिक ओपन केलेलं आहे. काय भावना व्यक्त कराल, काय जनतेला आश्वासित कराल?
आज मला खरोखरच खूप आनंद होत आहे आणि अ, ह्या एरियामध्ये जेवढे काही अ, समजतं, जेवढे सेक्टर्स आहेत, त्यामधल्या सगळ्यांना अतिशय उच्च अशा प्रतीची ट्रीटमेंट देणं आणि ते पण माफक दरात, हे माझं पहिलं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर ती अ, त्यांना वेळोवेळी, म्हणजे असं नाही की मी सहा ते साडेदहा, पण मी twenty four into seven available असणार आहे. माझा मोबाईल हा माझ्या उशाच्या बाजूलाच असतो. तर लो पेशंटनी मला कधीही कुठल्याही मेडिकल सर्जिकल इमर्जन्सीमध्ये मला कॉल करावा, त्यांना चॅनलाइज करून मेडिकल सेवा उपलब्ध केली जाईल.
आपल्या सहवासातील अनेक मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी तुमचे अनुभव शेअर करताना सांगितले की आपली प्रॅक्टिस खूप अनुभवी आहे, अल्प दरात आपण सेवा देत आहात आणि आपल्या प्रॅक्टिसच्या माध्यमातून रुग्णाला हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याची गरज भासत नाही. अशा प्रकारचा प्रदीर्घ अनुभव जनतेसाठी भविष्यात कशा प्रकारचं नियोजन आपल्याकडून असेल?
हो, अ, माझं पहिला फोकस प्रिव्हेंटिव्ह. आजार झाला की औषध घ्यायचं हे माझं उद्दिष्ट नसून तो आजार झालाच नाही पाहिजे ह्याकडे माझं पहिलं लक्ष आहे.
तर लोकांना प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन सांगायचं आणि त्यानंतर मॅक्झिमम मी कन्सल्टंट लेवलवरती प्रॅक्टिस करतो की त्या पेशंटची अशी नौबत झाली नाही पाहिजे की तो कन्सल्टंटकडे जाईल. त्याचं बी पी कंट्रोलमध्ये, शुगर कंट्रोलमध्ये किंवा त्याला काही पुढे फ्युचरमध्ये अटॅक येईल तर त्याच्या अगोदरचीच मी औषधं देऊन की त्या पेशंटचं आयुष्य वाढलं पाहिजे ह्या गोष्टीकडे मी लक्ष देतो जास्त करून. त्यामध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन, स्किनचे, त्याच्यानंतर गुडघ्याचे विकार, मणक्याचे विकार, अर्थरायटीज, सोरियासिस ह्याच्या ह्याकरता माझ्याकडे प्रभावी औषध आहे.
आज क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी अनेक आपले मित्रपरिवार असतील, अ, जवळचे स्नेहसंबंधी असतील आणि इतरही मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, कशा प्रकारचे आभार त्यांचे अ, व्यक्त कराल?
हो, आज हा ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे आणि खरोखरच मी मला ज्या शुभेच्छा भेटलेल्या आहेत माझ्या नातेवाईक, मित्र, कांबळे साहेब, ह्या एरियाचे नगरसेवक, तर ह्या ह्यांचा मी सतत ऋणी आहे आणि ह्यांचाच पाठिंबा मला हमेशा राहील. Thank you very much.